नमस्कार. कधी असं होतं का की मनात काहीतरी एक आहे, पण बोलताना भलतंच काहीतरी बाहेर येतं? किंवा आपण कितीही समजावून सांगितलं तरी समोरच्याला आपला मुद्दाच कळत नाहीये? असं का होतं? या सगळ्याचं उत्तर ना एका मूलभूत कौशल्यात दडलंय आणि ते म्हणजे प्रभावी संवाद. आज आपण नेमकं हेच कौशल्य उलगडणार आहोत, जे आपली नाती जोडतं, करिअर घडवतं आणि आयुष्यातले कित्येक गैरसमज दूर करतं. चला तर बघूया आजचा आपला प्रवास कसा असेल. सगळ्यात आधी संवाद म्हणजे नेमकं काय, त्याचा खरा अर्थ समजून घेऊ. मग उत्तम बोलण्याचं जे खरं रहस्य आहे, जे ऐकण्यामध्ये दडलंय, ते उलगडू. त्यानंतर आपण शब्दांशिवाय होणाऱ्या संवादाची, म्हणजे आपल्या बॉडी लँग्वेजची ताकद बघू. पुढे कोणताही मेसेज प्रभावी बनवणारे सहा मंत्र शिकू आणि हो, सगळ्यात शेवटी हे सगळं ज्ञान प्रत्यक्ष आयुष्यात, म्हणजे खरं तर प्रॅक्टिकली कसं वापरायचं हे पाहू. चला तर सुरुवात करूया पहिल्या आणि सगळ्यात बेसिक प्रश्नापासून. संवाद म्हणजे नक्की काय? कारण अनेकांना वाटतं की संवाद म्हणजे फक्त बोलणं, पण तसं नाहीये. एक क्षण विचार करा. आपण जे बोलतो अगदी तसंच त्याच अर्थाने समोरच्यापर्यंत पोहोचतोय का? प्रामाणिकपणे विचार केला ना, तर याचं उत्तर खूप वेळा नाही असंच मिळतं. आपल्या रोजच्या आयुष्यात कितीतरी वेळा शब्दांचा अनर्थ होतो आणि छोट्या छोट्या गोष्टींवरून मोठे गैरसमज तयार होतात. असं होण्याचं कारण म्हणजे संवाद ही काही एकतर्फी गोष्ट नाहीये, ही एक देवाणघेवाण आहे. एक व्यक्ती संदेश पाठवते आणि दुसरी व्यक्ती तो समजून घेऊन त्यावर काहीतरी प्रतिक्रिया देते. जोपर्यंत ही प्रतिक्रिया म्हणजे फीडबॅक मिळत नाही, तोपर्यंत तो संवाद पूर्णच होत नाही. ही एक टू वे प्रोसेस आहे. आणि याच टू वे प्रोसेसचा पाया म्हणजे बोलणं आणि ऐकणं. खरं सांगायचं तर प्रभावी बोलण्याचं सगळ्यात मोठं गुप्त एका अशा गोष्टीत दडलंय, ज्याकडे आपण नेहमीच दुर्लक्ष करतो. एक थक्क करणारी गोष्ट आहे. एका अभ्यासानुसार आपण जागे असतो तेव्हा त्यातला जवळपास पंचेचाळीस टक्के वेळ काही ना काही ऐकत असतो. पण गंमत बघा, जे काम आपण इतकं जास्त करतो ते चांगलं कसं करावं हे आपल्याला शाळेत किंवा कॉलेजात कोणीच शिकवत नाही. आपलं सगळं लक्ष बोलण्यावर असतं, पण ऐकण्याकडे मात्र दुर्लक्ष होतं. आणि इथेच ना, केवळ कानांवर पडणं म्हणजे हिअरिंग आणि मन लावून ऐकणं म्हणजे लिस्निंग यातला फरक समजून घेणं खूप महत्वाचं आहे. रस्त्यावरचा गोंगाट आपल्या कानांवर पडतो, ती एक शारीरिक क्रिया आहे, ती आपोआप होते. पण जेव्हा आपण समोरच्या व्यक्तीच्या शब्दांमागचा अर्थ, त्याच्या भावना आणि त्याचा उद्देश समजून घ्यायचा प्रयत्न करतो, तेव्हा ते खरं ऐकणं असतं. ही एक मानसिक प्रक्रिया आहे. आणि जेव्हा आपण असं मन लावून लक्ष देऊन ऐकतो ना, तेव्हा खरंच जादू होते. आपलं ज्ञान वाढतं, नाती अधिक घट्ट होतात. का? कारण समोरच्याला वाटतं की त्याला महत्त्व दिलं जाते. अनेक वादविवाद तर फक्त नीट ऐकून घेतल्यामुळेच टळतात. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे यातूनच विश्वास आणि आदराचा पाळा रचला जातो. पण संवाद फक्त शब्दांनी आणि कानानेच होतो का? अजिबात नाही. संवादाचा एक खूप मोठा आणि अत्यंत प्रभावी भाग शब्दांशिवाय घडत असतो. तो म्हणजे देहबोली, आपली न बोललेली भाषा.
हे आकडे पाहून कदाचित आश्चर्य वाटेल, पण संशोधनानुसार समोरासमोरच्या संवादात आपल्या शब्दांचा प्रभाव फक्त साठ टक्के असतो. हो, फक्त साठ टक्के. तब्बल अडोतीस टक्के प्रभाव आपल्या आवाजाच्या टोनचा, म्हणजे आवाजाच्या चढ उताराचा असतो आणि उरलेला पंचावन्न टक्के प्रभाव हा पूर्णपणे आपल्या देहबोलीचा असतो. याचा अर्थ अगदी स्पष्ट आहे, आपण काय बोलतो यापेक्षा कसे बोलतो हे खूप जास्त महत्त्वाचं ठरतं. मग यात काय काय येतं? डोळ्यांमधून दिसणारा आत्मविश्वास, चेहऱ्यावरचे हावभाव जे आपल्या मनातलं सगळं काही सांगून जातात, आपले हातवारे आणि आपली उभी राहायची किंवा बसायची पद्धत, ह्या सगळ्यांमधून आपण कळत नकळतपणे सतत समोरच्याला संदेश देत असतो आणि त्याच्याकडून घेतही असतो. तर ऐकण्याचं आणि देहबोलीचं महत्त्व तर कळलं. आता आपल्या शब्दांना, म्हणजे त्या साठ टक्क्यांना आणखी प्रभावी कसं बनवायचंय, त्यासाठी एक खूप सोपा आणि प्रॅक्टिकल फॉर्म्युला आहे. कोणताही मेसेज देताना तो या सहा सीच्या चाळणीतून घालवायचा. म्हणजे आपला संदेश पूर्ण आहे का? अर्धवट माहिती तर नाही ना? तो संक्षिप्त आहे का की उगाचच फापट पसारा आहे? त्यात स्पष्टता आहे का की समोरच्याचा गोंधळ उडेल? तो अचूक आहे का, म्हणजे त्यात काही चुका तर नाहीत ना? समोरच्याचा विचार करून तो मांडलाय का? आणि हो, सगळ्यात महत्त्वाचं, त्यात सौजन्य आहे का? ही एक प्रकारे तुमच्या प्रभावी संवादाची चेकलिस्टच आहे. ठीक आहे, आता हे सगळं ज्ञान प्रत्यक्ष वापरायचं कुठे? तर अशा ठिकाणी जिथे आपल्या संवाद कौशल्याची खरी कसोटी लागते. आणि याचं उत्तम उदाहरण म्हणजे नोकरीची मुलाखत. एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवा, नोकरीची मुलाखत ही तुमच्या ज्ञानाची परीक्षा कमी आणि ते ज्ञान तुम्ही कसं मांडता याच्या कौशल्याची परीक्षा जास्त असते. तुमच्याकडे कितीही चांगली माहिती असली, पण ती जर आत्मविश्वासाने आणि स्पष्टपणे मांडता आली नाही ना, तर त्याचा काहीच उपयोग होत नाही. म्हणूनच तयारी करणं खूप महत्त्वाचं आहे. चला, काही नेहमीच्या प्रश्नांमागचा हेतू समजून घेऊया. जेव्हा विचारलं जातं की तुमच्याबद्दल सांगा, तेव्हा त्यांना तुमची जन्मकथा ऐकायची नसते, तर तुमचं कम्युनिकेशन स्किल आणि आत्मविश्वास तपासायचा असतो. किंवा तुमची कमकुवत बाजू कोणती, हा प्रश्न तुमचा प्रामाणिकपणा आणि स्वतःबद्दलची जागरूकता तपासण्यासाठी असतो. एक गोष्ट लक्षात घ्या, उत्तरापेक्षा त्या उत्तरामागची विचार करण्याची पद्धत जास्त महत्त्वाची असते. तर मग आजच्या चर्चेतील सगळ्यात महत्त्वाचे मुद्दे थोडक्यात आठवूया. पहिलं, आधी ऐका. संवाद बोलण्याने नाही तर समोरच्याला समजून घेण्याने सुरू होतो. दुसरं, देहबोली खूप महत्त्वाची आहे, कारण अर्ध्याहून अधिक संदेश शब्दांशिवायच दिला जातो. तिसरं, तयारी करा. सिक्स सी सारखे फॉर्म्युले वापरा आणि महत्त्वाच्या क्षणांसाठी सराव करा. आणि चौथं, ही एक कला आहे, एक स्किल आहे. प्रभावी संवाद सरावाने शिकता येतो आणि तो नक्कीच विकसित करता येतो. आणि या सगळ्याच्या मुळाशी एकच साधं सत्य आहे, मनापासून बोललेलं मनापर्यंत पोहोचतं.
जेव्हा आपलं ऐकणं प्रामाणिक असतं, आपली देहबोली आपल्या शब्दांना साथ देते आणि आपले शब्द विचारपूर्वक निवडलेले असतात, तेव्हा तो संवाद खऱ्या अर्थाने समोरच्याच्या हृदयाला स्पर्श करतो.
तर आजच्या या चर्चेनंतर एक प्रश्न स्वतःला विचारण्यासारखा आहे. उत्तम ऐकणं, देहबोली सुधारणं की शब्दांमध्ये अधिक स्पष्टता आणणं, यापैकी असं कोणतं एक कौशल्य आहे ज्यावर आपण आजपासून काम सुरू करणार आहोत? एक छोटासा बदलही आपल्या संवादात मोठे आणि सकारात्मक परिणाम घडवू शकतो. विचार नक्की करा.